श्रीधरराव नाईक हे माझे वडील आहे, सर्वश्रुतच आहे. आता गेली चौतीस वर्ष आम्ही श्रीधरराव नाईक फाउंडेशन या नावाने एक संस्था चालवतो आणि त्या संस्थेमार्फत आम्ही वेगवेगळे विविध कार्यक्रम दरवर्षी घेतो. जसं की फळ वाटप असू दे, वह्या वाटप असू दे विद्यार्थ्यांना, त्यानंतर विद्यार्थ्यांचा सत् सत्कार घेतो आम्ही करून दरवर्षी. शेतकऱ्यांचा सन्मान केला आम्ही मागच्या वर्षी. त्यानंतर बी बियाणे वाटप शेतकऱ्यांसाठी, तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार, तसेच शेतकऱ्यांचा सत्कार, हे असे विविध कार्यक्रम दरवर्षी आम्ही राबवत असतो या संस्थेमार्फत. आणि तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एवढी वर्ष आम्ही ब्लड कॅम्प चालवतो आहे, तर बावीस जूनला आमचा दरवर्षी ब्लड कॅम्प असतो. त्या अनुषंगाने आमचं जसं आमचा वारसा आपल्या वडिलांचा, त्या वारसाने आम्ही समाजकार्य आमचं गेली ब चौतीस वर्ष चालू आहे आणि या माध्यमातून आम्ही बरीच कामं लो लोकांची करतो आहे. आणि आमचे काका विजयराव नाईक कायम म्हणायचे की आम आपण समाजाचं काही देणं लागतो, त्या त्या अनुषंगाने आप आपण काहीतरी समाजाला देणं लागतो, या अनुषंगाने आपण काहीतरी त्यांना मदत केली पाहिजे. त्याच अनुषंगाने आणि त्यांचाच वारसा हा आम्ही राबवतो आहे. आणि त्यांचंच ब्रीदवाक्य होतं की नव्वद टक्के समाजकारण, दहा टक्के राजकारण, त्यांचाच वारसा आम्ही आता पुढे नेतो आहे. आता आमचं पुढचं विजन पण असं असणार आहे की नव्वद टक्के समाजकारण करायचं आणि दहा टक्केच राजकारण करायचं. अशा अशा माध्यमातून आम्ही त्यांचा वसा पुढे नेऊ.